अडीच वर्षांच्या फॉर्म्युल्यापेक्षा दिलेली जबाबदारी महत्त्वाची, उदय सामंत. अडीच वर्षांचा फॉर्म्युला काय आहे त्यापेक्षा मी माझी मतं स्पष्टपणे मांडलेलं आहे. अडीच वर्षांच्या फॉर्म्युल्यापेक्षा eknathshinde यांनी आमच्यावर मंत्रिपदाची जबाबदारी दिली आणि आम्ही जर चांगली कामगिरी करू शकलो नाही तर अडीच वर्षांची आवश्यकता नाही, तर अडीच महिन्यात देखील ज्यांनी आम्हाला मंत्रिपद दिले ते काढून घेण्याचा त्यांचा अधिकार असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं आहे.
अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यापेक्षा आज शिंदे साहेबांनी आमच्यावर मंत्रिपदाची जबाबदारी दिली आणि आम्ही जर परफॉर्मन्स चांगला करू शकलो नाही तर अडीच वर्षाची काय आवश्यकता नाही. अडीच महिन्यामध्ये देखील ज्या व्यक्तींना आम्हाला मंत्रिपद दिलंय त्यांना आमचं मंत्रिपद काढून घेण्याचा अधिकार आहे. शेवटी परफॉर्मन्स बेस आम्ही मंत्री म्हणून काम केलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे अडीच वर्ष फॉर्म्युलापेक्षा अडीच महिन्यामध्ये जरी चांगलं काम केलं नाही तरी तो सगळा अधिकार आम्ही eknathshinde साहेबांना दिला आहे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.